सादर करीत आहोत महात्मा जोतीराव फुले यांची चरित कहाणी महात्मा या डॉक्टर रवींद्र ठाकूर लिखित कादंबरीचे क्रमशः वाचन. आज ऐकूया एपिसोड 14. भाग 48. सर्व अडचणींवर मात करून ज्ञानोबाचं लग्न पार पडलं. आता मुंबईचा दौरा अधिक लांबणीवर टाकून चालणार नव्हतं. पावसाळा तोंडावर आला होता. त्यापूर्वी जाऊन येणं आवश्यक होतं. परंतु नवनव्या अडचणी समोर येतच होत्या. घरात यमू आणि शिवाजी आजारी होते. काशीबाईंची प्रकृतीही चिंताजनक होती. सर्व भार काकूंवर टाकून तात्या मुंबईला निघाले. सह्याद्रीच्या पर्वतराजीतून वळसे घेत आगगाडी मुंबईच्या दिशेनं धावत होती. गेल्या काही दिवसात घडलेल्या घटना तात्यांच्या डोळ्यापुढून सरकत होत्या. ज्ञानोबाचं लग्न हे समाजासमोरचं फार मोठं आव्हान ठरलं. कोणत्याही परिस्थितीत हे लग्न होऊ द्यायचं नाही हा विरोधकांचा निर्धार होता. तात्यांच्या विनंतीला मान देऊन पर्वतीच्या नारायणराव शिंद्यांनी मुलगी द्यायचं मान्य केलं. कृष्णाभाऊंना भेटून तात्यांनी त्यांनाही राजी केलं. सीतारामच्या लग्नाला उपस्थित राहून ज्यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली होती ते तात्यांचे जातभाईही यावेळी सत्य समाजाच्या विरोधात गेले. सार्वजनिक सत्यधर्म हा त्यांना ख्रिस्ती बनवण्याचा एक डाव वाटला, परंतु तो शुद्ध कांगावा होता. त्यामागं कोण आहे हे सगळ्यांना माहीत होतं. तात्यांनी एका विधवेचं पोर दत्तक घ्यायचं ठरवलं आहे म्हटल्यानंतर त्यांना आता सभासदत्वात रस उरला नव्हता. फुले मंडळी कशासाठी सभासद झाली होती हे पुन्हा एकदा स्पष्ट झालं. बाबाजी राणोजी यांनी मात्र ज्ञानोबाच्या लग्नासाठी आपल्या पूर्ण सहकार्याचं आश्वासन दिलं आणि ते पाळूनही दाखवलं. तात्याही त्यांना अडीअडचणीला मदत करीत. काही पैसा अडका लागला तर देत. भाऊबंदांपैकी तेच तेवढे जवळ राहिले होते. ज्ञानोबाचं लग्न हडपसरलाच व्हायचं होतं. लग्नाचा दिवस जवळ येऊ लागला तसतसा तणाव वाढत चालला. पुण्याच्या काही लोकांनी हडपसरच्या माळ्या कुळंब्यांना चिथावलं. ज्ञानोबालाही धमक्या मिळाल्या. तू जर समाजामार्फत लग्न करशील तर तुझं पाणी बंद करून तुझ्या दारी हाडूक रोवू. या धमकीनं ज्ञानोबा पुरता भेदरून गेला. तात्यासाहेब, त्या दिवशी भल्या सकाळी हडपसरहून धावत आलेला ज्ञानोबा तात्यांची विनवणी करत होता. मी जन्मभर लग्नाशिवाय राहीन, पण त्यांचा हा जाच मला सहन होणार नाही. ही सोयरीक मला नको तात्यासाहेब. ज्ञानोबाची मनस्थिती लक्षात घेऊन त्याची समजूत घालताना तात्या म्हणाले, ज्ञानोबा, ही पेशवाई नाही, आता इंग्रज बहाद्दराचं राज्य आहे. तू त्यांना भिवू नकोस. परंतु ज्ञानोबाच्या मनातली भीती गेली नव्हती. तो म्हणाला, पण तात्यासाहेब, राज्य इंग्रजांचं असलं तरी नोकरशाही ब्राह्मणांची आहे. ते मला हर प्रकारे छळतील. त्यांच्याकडे आपली दाद लागत नाही तात्यासाहेब. तात्यांनी परोपरीनं त्याची समजूत घातली. सगळे ब्राह्मण अधिकारी सारखे नाहीत, काही इंग्रज अधिकारी चांगले आहेत हेही सांगितलं. तात्यांनी सरकारच्या न्यायीपणाची खात्री दिल्यावर ज्ञानोबाचा धीर चेपला खरा, परंतु खरी संकटं आणखी पुढंच होती. बऱ्याच गोष्टी कानावर येत होत्या. सावधगिरीचा उपाय म्हणून तात्यांनी लग्न फुलेवाड्यातच करायचं ठरवलं. आदल्या दिवशी रात्रीच वधूवरांना वाड्यात आणून ठेवण्यात आलं. त्यांना कोणी पळवून नेईल ही भीती संपली. परंतु भाऊबंदांनी नवं विघ्न उभं केलं. मारुती सटवाजी आणि तुकाराम खंडूजी यांनी आपल्या 2-2.5 वर्षाच्या मुलामुलींची लग्न त्याच दिवशी काढली. फुलेवाड्यातल्या लग्नाला स्वतःही जायचं नाही आणि जातीच्या लोकांनाही जाऊ द्यायचं नाही असा डाव त्यांनी रचला. एवढ्यावर भागलं नाही म्हणून प्रत्यक्ष लग्नात सत्यशोधकांना मारहाण करण्याचा घाट घातला गेला. परंतु तात्या कुठल्याही विरोधाला डरणार नव्हते. बाबाजी राणोजी, विठ्ठलराव गुठाळ झटून कामाला लागले. स्वतः तात्यांनी राजांना लिंगू वकील यांची भेट घेऊन सर्व वृत्तांत सांगितला. त्यांनी आपले मित्र गंगाराम भाऊ म्हस्के वकील यांच्या मदतीनं पोलीस इन्स्पेक्टर मिस्टर ट्रेन यांच्याशी संपर्क साधून पोलीस बंदोबस्ताची तजवीज केली. मीठगंजमधील स्नेही मंडळीही लग्नाला आली. पोलिसांच्या आणि तालीमबाज मंडळींच्या उपस्थितीमुळं बखेड्याची भीतीच उरली नाही. लग्न थाटात पार पडलं. परंतु तात्या मनातून दुःखी होते. विरोधक ते विरोधक, जातभाई ते जातभाई, परंतु एका रक्ताच्या भाऊबंदांनी असं वागावं, त्यांच्या विरोधात पोलिसांची मदत घ्यायची वेळ यावी, याचं तात्यांना फार वाईट वाटलं. स्वामी अय्यावारू आणि आणखी काही मंडळी तात्यांच्या स्वागतासाठी स्टेशनवर आली होती. कामाठीपुऱ्यात समाजाच्या बैठकी सुरू झाल्या होत्या. व्यंकू बाळोजी कालेवार, राजू बाबाजी वंजारी, जाया यल्लाप्पा लिंगू, जाया कराडी लिंगू, नरसिंगराव सायबू वडनाला अशी बहुश्रुत आणि दानशूर माणसं स्वामींनी एकत्र केली होती. तात्यांना टांग्यात बसवून स्वामींनी कामाठीपुऱ्यात आपल्या घरी आणलं. शेजारी जाया कराडी, नरसिंगराव ही मंडळी राहत होती. प्रत्येकाचा आपला स्वतंत्र व्यवसाय होता. व्यंकू बाळोजी, स्वामी अय्यावारू आणि नरसिंगराव हे मोठे कंत्राटदार होते. मुंबईतल्या मोठमोठ्या इमारती त्यांच्या देखरेखीखाली बांधल्या जात होत्या. स्वामी अय्यावारू आणि जाया यल्लाप्पा यांनी तेलुगू भाषक समाजासाठी शाळा सुरू केली होती. जोडीला वाचनालयही उघडलं होतं. जाया यल्लाप्पा यांचे लहान बंधू जाया कराडी धान्याचे मोठे व्यापारी होते. वडील बंधूंनी सुरू केलेल्या सामाजिक कार्यात त्यांचाही सक्रिय सहभाग होता.
तात्यांनी सर्वांच्या भेटी घेतल्या. ठिकठिकाणी व्याख्यानं झाल्यावर समाजाची रीतसर स्थापना झाली. बऱ्याच व्यक्तींनी सत्यशोधक समाजाचे विचार तातडीनं अंमलात आणण्याचा निर्धार बोलून दाखवला. व्यंकू बाळोजी दरवर्षी गणेशोत्सवात हजारो ब्राह्मणांना मेजवानी आणि दक्षिणा देत. इथून पुढं तो पैसा गरिबांच्या आणि अपंगांच्या कल्याणासाठी खर्च केला जाईल असं त्यांनी जाहीर केलं. जाया यल्लाप्पा यांनीही ती प्रथा बंद करायचं ठरवून त्याऐवजी हुशार विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती आणि मॅट्रिकच्या परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यास सोन्याचं पदक दिलं जाईल असं जाहीर केलं. तात्यांच्या सन्मानाप्रित्यर्थ सभासदांसह मेजवान्या झाडल्या. निरोपाचा प्रसंग अत्यंत हृद्य ठरला. नरसिंगराव वडनाला यांनी निरोपादाखल तात्यांना किमती धोतरजोडी आणि शाल दिली. व्यंकू बाळोजी आणि स्वामी अय्यावारू यांनी सत्यशोधक विचाराच्या प्रसारासाठी पुणे कार्यालयास छापखाना पाठवण्याची तयारी दाखवली, तसं पक्कं आश्वासनही दिलं. मुंबईच्या या मुक्कामात तात्यांना मोठ्या माणसांबरोबर लहान सवंगडीही मिळाले. जाया कराडी यांचा व्यंकू, स्वामी अय्यावारू यांचा केशवस्वामी हे त्यांचे दोस्त झाले. तात्यांचा गोड उपदेश ती मुलं कधीही विसरू शकणार नव्हती. स्वामींच्या पत्नी रत्नमाबाई याही बऱ्याच अभ्यासू होत्या. त्यांच्याशी झालेल्या चर्चा तात्यांना उद्बोधक वाटल्या. लाख मोलाची माणसं तात्यांनी जोडली होती. गेले 8-10 दिवस प्रेमळ आदर आणि आतिथ्य यांचा एक दुर्मिळ अनुभव तात्या घेत होते. मामा परमानंद, राजाराम शास्त्री भागवत, वासुदेव बाबाजी, तुकाराम तात्या, मोरोपंत वाळवेकर यांच्याही भेटी झाल्या. जिव्हाळा आणि प्रेमाचं ते ओझं मनावर वागवत तात्या ठाण्याचा प्रवास करत होते. आघाडीत त्यांच्यासमोरच फाटक्या कपड्यातला एक गरीब माणूस बसला होता. तात्यांना त्याची दया आली. व्यंकू बाळोजी यांनी दिलेला तो किमती पोशाख तात्यांनी त्याच्या अंगावर घातला. ठाणे स्टेशन जवळ येत होतं. डॉक्टर संतुजी रामजी लाड यांचा बऱ्याच दिवसापासून सुरू असलेला तगादा आज पूर्ण होणार होता. तात्या ठाण्याच्या स्टेशनवर उतरले तेव्हा तेथे संतुजी रामजी आणि समाजाचे सर्व सभासद स्वागतासाठी उभे होते. ठाण्याच्या मुक्कामातही तात्यांना तोच अनुभव आला. माणसं भुकेल्यासारखी तात्यांचे विचार ऐकत होती, त्याप्रमाणे आचरण करण्याचा निर्धार करत होती. एकंदरीत तात्यांचा मुंबई ठाणे दौरा अत्यंत यशस्वी ठरला. तिथं पुण्याच्या तुलनेत सनातन्यांचा जोर कमी होता. समाजाच्या प्रसारास वातावरण बरंच अनुकूल होतं. पुण्यात विघातक शक्तींना तोंड देण्यातच अधिक शक्ती खर्च करावी लागत होती.
जड मनानं स्नेही मंडळींचा निरोप घेऊन तात्या परतीच्या प्रवासाला लागले. मनाला मुलांची ओढ लागली होती. काशीबाईंच्या प्रकृतीची काळजी होती ती वेगळीच. घरी आल्या आल्या तात्यांनी यमूची विचारपूस केली, परंतु ती दुःखद बातमी सांगायची वेळ काकूंवर आली होती. तात्यांची लाडकी यमू त्यांना सोडून गेली होती. तात्या मुंबईला गेले आणि तिनं कधी नाही एवढा तात्यांचा धोसरा काढला होता. तापात तात्या तात्या म्हणून ती बडबडायची. यमूच्या मृत्यूनं तात्या व्याकुळ झाले. मुलांना पोटाशी धरून ते घळघळा रडले. त्यांना एवढं रडताना काकूनी कधीच पाहिलं नव्हतं. भाग 49. सकाळपासून कामात बुडून गेलेले तात्या दुपारच्या जेवणासाठी घराकडे निघाले होते. दुकानात बरंच काम तुंबलं होतं. कात्रजच्या बोगद्याचं काम संपल्यानंतर तात्यांनी नवं कंत्राट घेतलं. खडकवासल्याचं धरण बांधून पूर्ण झाल्यानं कॅनॉलची कंत्राटं खुली झाली. तात्यांनी रामचंद्र हरी शिंदे यांच्या सहकार्यानं पूना कमर्शियल अँड कॉन्ट्रॅक्टिंग कंपनीची स्थापना करून कालव्याच्या कामाला दगड पुरवायचं कंत्राट मिळवलं. कृष्णराव आपली कोर्टातली कारकुनीची नोकरी सोडून सध्या रामचंद्र महादेव नावाच्या कंत्राटदाराकडं कारकुनी करीत आणि जास्तीत जास्त वेळ समाजकार्यासाठी देत. त्यांच्यासारख्या उत्साही तरुणांची समाजाला तसेच कंपनीलाही गरज होती. तात्यांनी त्यांना आपल्या कंपनीत भागीदार करून घेतलं. ज्ञानोबाच्या लग्नाच्या निमित्तानं राजन्ना लिंगू वकील यांच्याशी आलेले संबंध अधिक दृढ झाले. त्यांनीही समाजाचं सभासदत्व स्वीकारलं. त्यांच्यानंतर डॉक्टर घोले हेही सभासद झाले. सरकारी नोकरीत असलेले इलायजा शालेमन हेही एकदा तात्यांच्या भेटीला आले. चर्चेअंती त्यांनीही सभासदत्व स्वीकारण्याचा निर्णय घेतला. गंगाराम भाऊ म्हस्के वकील यांच्यासारखे हितचिंतक समाजाला मदत करत होते. साताऱ्याहून रामचंद्रराव धामणसकर हेही एकदा तात्यांच्या भेटीला येऊन गेले. त्यांनी साताऱ्यात समाजाची स्थापना केली होती. गरीब होतकरू विद्यार्थ्यांना मदत करणं हे रामचंद्ररावांना आपलं कर्तव्य वाटत असे. ते स्वतः अत्यंत गरिबीत शिक्षण घेऊन हेडक्लार्क पदापर्यंत पोचले होते. त्यांचं जीवन हा कष्टमय विद्यार्थी जीवनाचा आदर्श होता. रामचंद्रराव धामणसकर, इलायजा शालेमन यांच्यासारखे गरिबीची आच भोगलेले सरकारी अधिकारीच शूद्र समाजाला खरा न्याय मिळवून देतील याची तात्यांना खात्री वाटत होती. बरेच विद्वान लोक समाजाच्या कार्यात सहभागी होत होते. कामाच्या व्यापाबरोबर इतर अनेक गोष्टींचाही ताप वाढला होता. गुंडांचा त्रास हे एक दुखणंच होऊन बसलं. सत्यशोधकांच्या घरावर दगडफेक करण्यात एक टोळकं पुढे असे. रात्री अपरात्री केव्हाही दगडफेक सुरू होई. लोक उठून आरडाओरडा सुरू झाला की ते पळून जात. राजन्ना यांची वकिली आणि घोले डॉक्टर यांचं वजन इथं कामी आलं. त्या टोळक्याचा छडा लावून दमदाटी करण्यात आली. तेव्हा कुठं तो त्रास कमी झाला.
तात्या हडपसरलाही जाऊन आले. ज्ञानोबाचं घर वाळीत पडलं होतं. जीवे मारण्याच्या धमक्या सुरूच होत्या. ते घर सर्व संकटांना धैर्याने तोंड देत होतं. ज्यांनी प्रसंगी मदतीचा हात दिला त्यांचेही स्वार्थ आता उफाळून आले. बाबाजी फुल्यांकडून दत्तकाचा प्रस्ताव आला. तात्या खरोखरच त्या विधवेचं पोर दत्तक घेतील असं त्यांना वाटत नव्हतं. तात्या आपल्याच मुलाला दत्तक घेतील अशी आशा त्यांना वाटत होती. इकडून तिकडून तात्यांचे कान कोरणं सुरू होतं. शेवटी राजाराम भाऊंचं म्हणणं खरं ठरलं. एके दिवशी बाबाजीही असाच दूर जाईल आणि त्याच्यासाठी केलेलं वाया जाईल हे भाकीत त्यांनी कधीच करून ठेवलं होतं. माणसातल्या चांगुलपणावरचा विश्वास उडावा असेच अनुभव भाऊबंदांकडून येत होते. फुले मंडळींच्या समाजप्रवेशाचं आणि त्यांनी केलेल्या मदतीचं रहस्य शेवटी एवढंच होतं. तात्या आपल्या गल्लीत वळले. तिथंच जबाजी आल्हाटाच्या घरासमोर एक म्हातारा उकिडवा बसून सांडलेलं धान्य वेचत होता. जमिनीवर धान्याचं ठिगळ पसरलं होतं. त्याच्या खांद्यावर विटक्या जुनेऱ्याची झोळी लटकली होती. झोळी फाटून सगळं धान्य खाली सांडलं होतं. विरलेल्या जागी गाठी मारून तो पुन्हा त्याच झोळीत ते धान्य भरत होता. खांद्यावरचं उपरणं काढून त्याच्यापुढं धरत तात्या म्हणाले, हे घ्या, ह्यात भरा धान्य, ती झोळी पुन्हा फाटेल. इतक्या सहजपणे खांद्यावरचं उपरणं देऊन टाकणारा माणूस कोण आहे हेही न पाहता भिकाऱ्यानं हात पुढं केला. तात्याने दिलेलं उपरणं घेत तो म्हणाला, ज्योतिबा तात्याची बायको मायमाऊली हाय. बाबा, तू बी तिच्यासारखाच पुण्यशील देवमाणूस दिसतोस. देव तुझं कल्याण करील. नजर उचलून त्यानं तात्यांकडं पाहिलं. त्याच्या डोळ्यात कृतज्ञतेचे भाव दाटून आले होते. उपरणं जमिनीवर अंथरून प्रथम त्यानं आपली झोळी त्यावर ठेवली आणि तो पुन्हा धान्य वेचू लागला. भिकाऱ्यानं तात्यांना ओळखलं नव्हतं. समोरचं दार जोतीराव फुल्यांचं आहे एवढंच त्याला माहीत असावं. तात्या घरात शिरले तेव्हा काकू गृहिणी वाचण्यात गढून गेल्या होत्या. गृहिणी मासिक काकूंचं फार आवडतं. दर महिन्याला मुंबईहून येणाऱ्या गृहिणीची त्या अगदी आतुरतेनं वाट पाहत असत. मोरोपंत गृहिणीचे संपादक होते. त्यांच्या आग्रहावरून काकू गृहिणीसाठी लेख, कविता लिहून पाठवत. परंतु लेखन देताना नाव छापायचं नाही ही त्यांची पहिली अट असे. तात्यांना पाहताच मासिक ठेवून काकू उठल्या. आज तात्यांना काहीतरी चुकल्यासारखं वाटलं. आज मुलं तात्या आले तात्या आले म्हणत धावत येऊन त्यांना बिलगली नव्हती. मुलं कुठं आहेत सावित्रीबाई? तात्यांनी विचारलं. सीताराम त्यांना खेळायला घेऊन गेलाय. मुलं जेवली? जेवली. काशीबाईंना औषध दिलं? दिलं. खांद्यावर उपरणं नाही शेटजी. तात्या हसले, म्हणाले, तुम्ही त्या गरीबाला भिक्षा घातली खरी, पण त्याची झोळी नाही पाहिलीत. इथं आल्हाटांच्या घराजवळ बिचाऱ्याची झोळी फाटली. धान्य वेचत बसला होता, मग काय करणार? भिकाऱ्याचे शब्द तात्यांनी जसेच्या तसे काकूंना ऐकवले. काकूंच्या ओठावर तेच नेहमीचं बारीकसं हसू फुटलं. सुखावल्या मनानं त्या आत निघून गेल्या.
जेवण झाल्यावर तात्या बैठकीच्या खोलीत आले. पोस्टमन एक लखोटा टाकून गेला होता. तात्यांनी लखोटा फोडला आणि ते वाचू लागले. असभ्य हीन भाषेत लिहिलेलं तसलं पत्र तात्या आज पहिल्यांदाच वाचत नव्हते. शेवटी त्या भेकड पत्रलेखकानं सत्यशोधक समाज बंद न केल्यास जीवे मारण्याची धमकी दिली होती. यापूर्वी अशी दोन पत्र दुकानाच्या पत्त्यावर आली होती. त्यानंतर घरच्या पत्त्यावर आलेलं हे पहिलं पत्र. इतर सर्व प्रयत्न थकल्यावर आता हा उपद्व्याप सुरू झाला होता. या पत्रलेखकाला पत्र मिळालं म्हणून कळवलं पाहिजे, पण तसं कळवायची सोय नाही, तात्या म्हणाले. का? पत्रातला मजकूर ऐकण्याच्या तयारीत उभ्या असलेल्या काकू भाबडेपणानं म्हणाल्या. पत्रावर तो त्याचं नाव पत्ता लिहायला विसरलाय. बोलत बोलत तात्यांनी त्या चिटोऱ्याच्या चिंध्या केल्या आणि केराच्या कोपऱ्यात टाकल्या. पत्र का फाडलं? काकू म्हणाल्या. आपल्या शुभचिंतकाचं पत्र होतं. समाजाच्या कार्याला त्यांनी शुभेच्छा पाठवल्यात. तात्यांचा थट्टेखोर स्वभाव काकूंना चांगला माहीत होता. काहीतरीच काय, त्या पत्रात मला न सांगण्यासारखं काही होतं का? तसंच समजा सावित्रीबाई, त्याशिवाय का मी ते असं फाडून फेकलं? पण काळजी करण्यासारखं काही नव्हतं. महाशय म्हणतात की तुम्हाला त्रास होईल, घरावर दगड पडतील, दुसरं काय, ते तर रोजच पडतात. खदखदा हसून तात्यांनी तो विषय उडवला आणि काकूंनी आणून दिलेलं जुनं उपरणं खांद्यावर टाकत ते दुकानाकडे निघून गेले. काकू बळेबळे हसल्या खऱ्या, पण तात्या तो विषय हसण्यावरही नेत आहेत हे त्यांच्या लक्षात आलं होतं. त्यांच्या स्त्री मनात नको नको ते विचार येत राहिले. रात्री तात्या उशिरापर्यंत वाचत बसले होते. त्यांनी पुस्तक मिटून अंग टाकलं, परंतु झोप येण्याऐवजी आज यमूची आठवण येत होती. यमू रोज त्यांच्याजवळ झोपायची. प्रत्येक गोष्टीत यमूचा हेवा करणारा शिवाजी यमू गेल्यापासून एकटा झाला होता. लक्ष्मी आणि बाबू त्यांच्यापेक्षा वयानं मोठे, त्यांच्यात त्याचं मन रमत नसे. शांत स्वभावाचा शिवाजी घुमा एकलकोंडा होत चालला होता. तात्यांची आणखी एक काळजी वाढली होती. काशीबाईंचं औषधपाणी करून काकू आपल्या अंथरुणावर येऊन पडल्या. यशवंताला त्यांनी आपल्या कुशीत घेतलं. त्याच्या पाठीमागे शिवाजी झोपला होता. काकूंनाही आज झोप येत नव्हती. त्यांना सारखं दुपारचं ते पत्र दिसत होतं. आतल्या खोलीतून काशीबाईंच्या खोकण्याचा आवाज येत होता. थोड्या वेळानं तो आवाज अधिकच वाढल्यासारखा वाटला. जीव कासावीस झाल्यासारखं ते खोकणं ऐकताच तात्या उठून बसले. सावित्रीबाई, सावित्रीबाई, उठा, काशीबाईंना बघून या, तात्या म्हणाले. काकू उठून आत खोलीत गेल्या आणि काही क्षणातच घाबऱ्या होऊन बाहेर आल्या. डॉक्टर साहेबांना बोलावणं पाठवा, लक्षण काही ठीक दिसत नाही, काकू म्हणाल्या आणि त्याच पावली पुन्हा काशीबाईंच्या खोलीकडे वळल्या. सीतारामला हाक मारत तात्या बैठकीच्या खोलीकडे गेले. त्याला घोले डॉक्टरांकडे पाठवलं आणि ते काशीबाईंच्या खोलीकडे आले.
काशीबाईंच्या उशाजवळची औषधाची बाटली घरंगळून एकीकडे पडली होती. सांडलेल्या औषधाचा उग्र वास खोलीभर पसरला होता. काशीबाईंची तडफड पाहवत नव्हती. तशाही स्थितीत ती हातानंच नको नको म्हणून सांगत होती. तात्यांना काही कळेना. त्यांनी काकूंकडे पाहिलं. डॉक्टरांना बोलावू नका म्हणते, काकू म्हणाल्या. एखाद्या अपराध्यासारखे एक एक पाऊल मोजत तात्या काशीबाईजवळ गेले. शांत व्हा, शांत व्हा काशीबाई, पडून राहा तुम्ही, तात्या म्हणाले. परंतु परिस्थिती हाताबाहेर गेलेली होती. काशीबाईला बोलण्याचंही त्राण उरलेलं नव्हतं. यशवंत, माझा यश, काशीबाई पुटपुटत होती. वेळ घालवण्यात अर्थ नव्हता. तात्यांनी झोपलेल्या यशवंताला उचलून आणून काशीबाईंच्या कुशीत ठेवलं. काकूंच्या मांडीवर डोकं ठेवून काशीबाई यशवंताला शेवटचं पाहू लागली. त्याच्या बाळ अंगावरून आपला विकल हात फिरवू लागली. पाहता पाहता पाहणं सरलं. डोळे कोमेजले. श्वास अडला. काशीबाई यशवंताला सोडून गेली. भाग 50. काशीबाई मुलाचं दत्तक विधान पाहायला थांबली नाही, परंतु तात्यांचा शब्द अढळ होता. त्यांनी समारंभपूर्वक यशवंताला दत्तक घेतलं. तात्यांच्या निर्णयामुळं जवळची म्हणवली जाणारी काही माणसंही काहीशी दुखावली गेली, परंतु त्याला तात्यांचा नाईलाज होता. कुठल्याही परिस्थितीत ते आपला निर्णय फिरवणार नव्हते. सत्यशोधक समाजाचा पहिला वर्धापन दिन जवळ आला होता. त्यानिमित्तानं समाजाच्या ध्वजाची जंगी मिरवणूक निघायची होती. सर्वजण आपापल्या परीनं कामाला लागले. आनंदाची गोष्ट म्हणजे मिरवणुकीच्या कार्यक्रमासाठी ओतूरहून भाऊ कोंडाजी पाटील येणार होते. त्यांचं तसं पत्रही आलं होतं. ओतूरला त्यांनी उत्स्फूर्तपणे समाजकार्यास प्रारंभ केला होता. असंच उत्स्फूर्त कार्य बुलढाण्यात बापूजी हरी शिंदे यांनी चालवलं होतं. सरकारी नोकर असलेल्या बापूजींना त्यापायी खूप त्रास होत होता, परंतु त्यांनी आपली चिकाटी सोडली नव्हती. उलट त्यांना त्रास देणाऱ्या ब्राह्मण अधिकाऱ्यांचं पितळ त्यांनी उघडं पाडलं. तेव्हापासून त्यांच्या त्रासामध्ये थोडी घट झाली. सत्यशोधकांचा आत्मविश्वास वाढावा अशाच या घटना होत्या. पुण्यातही सत्यशोधकांच्या अडचणी हळूहळू सुटू लागल्या. विठ्ठलराव गुठाळ यांचा व्यापार पुन्हा सुरू झाला. ज्ञानबा मेस्त्री यांनी दुसरी नोकरी मिळवली. एकमेकांच्या अडीअडचणीसाठी सत्यशोधक अर्ध्या रात्री धावून जात होते. विठ्ठलरावांनी सविस्तर पत्र लिहून गंगाराम भाऊंचे आभार मानले. आत्तापर्यंत केलेल्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. समारंभ 2 दिवसांवर आला. तशी कामाची घाई उडाली. दुकानात बसून तात्या आणि नारायणराव अहवाल तयार करत होते. विनायक बापूजी भांडारकर, धोंडीबा रोडे, त्यांचा मुलगा तात्यासाहेब, ज्ञानोबा ससाणे अशी बरीच मंडळी बसली होती. गप्पागोष्टी करत काम चालत होतं. भर सभेत तात्यांशी प्रतिवाद करणारा तात्यासाहेब रोडे आता समाजाचा कट्टर समर्थक बनला होता.
तात्या धोंडीबांच्या भेटीसाठी नेहमीच त्यांच्या घरी जात. गेल्या वेळी त्यांचं कौतुक करीत तात्या म्हणाले होते, धोंडीबा, तुमचा तात्या आज चांगला धीट झाला आहे. परवाच्या सभेत त्यानं मला विरोध केला, पण त्याचा मला आनंद आहे. मुक्या मुरदाड मुलांपेक्षा तात्यासारखी मुलं 100 पटीनं चांगली. आज तो ब्राह्मण पंतोजीच्या उपदेशामुळं समाजाला विरोध करतो, पण पुढं त्याला कळू लागल्यावर तोच आपल्या समाजाचा पुढारी होऊन आपलं काम पुढं चालवणार आहे. तात्यांचं ते भाकीत अपेक्षेपेक्षा लवकर खरं ठरलं. त्यानंतरच्या एका भेटीत तात्यांनी त्याच्या सर्व शंका दूर केल्या होत्या आणि तेव्हापासून तो तात्यांचा मित्र झाला होता. कोणीतरी भेटायला आलं असल्याची वर्दी मिळाली. त्यापाठोपाठ पांढरा शुभ्र फेटा बांधलेले एक गृहस्थ जिना चढून वर आले. त्यांच्या गव्हाळ करारी चेहऱ्यावर मुठी एवढ्या गालमिशा होत्या. त्यांची देहयष्टी शिडशिडीत आणि उंच होती. त्यांनी दुटांगी धोतर आणि बाराबंदी असा मराठमोळा वेश परिधान केला होता. एकूणच त्यांच्या व्यक्तित्वाचा भारदस्तपणा सहज नजरेत भरत होता. नमस्कार, मी भाऊ कोंडाजी पाटील, हात जोडून ते गृहस्थ म्हणाले. नमस्कार. हातातले कागद नारायणरावांच्या हाती देऊन तात्या उभे राहिले. पाटलांचं मनपूर्वक स्वागत करून तात्यांनी त्यांना बैठकीवर आणून बसवलं. खूप दिवसांचे स्नेही भेटावेत तसा आनंद बैठकीत अवतरला होता. भाऊ कोंडाजी हे एक कर्तृत्व संपन्न गृहस्थ होते. ओतूरला काही वर्ष पाटीलकी केल्यावर ते नोकरीसाठी ग्वाल्हेरला गेले. तेथील नोकरीत त्यांना मामलेदारापर्यंत बढती मिळाली. तिथं सुमारे 10 वर्ष राहून ते पुन्हा ओतूरला परतले. ओतूर जुन्नर भागात त्यांनी सुरू केलेल्या कार्याची माहिती देऊन पाटील म्हणाले, तात्यासाहेब, आमच्या भागात शेतकऱ्यांवर फार जुलूम होतोय. शेठ सावकारांनी त्यांना पिळून काढले. आम्ही मोठी सभा घ्यावी म्हणतो, तुम्ही आलं पाहिजे. ते निमंत्रण तात्यांनी आनंदानं स्वीकारलं. भेटेल त्या माणसाला तात्या भाऊ कोंडाजींची ओळख करून देऊ लागले. वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला बाहेरगावाहून आणखी बरीच मंडळी आली होती. सकाळी 9 वाजता सुरू झालेली ध्वजाची मिरवणूक सुमारे 3 वाजता सोमवार पेठेत सदोबा गावडे यांच्या घराजवळ विसर्जित झाली. त्यावेळी झालेल्या सभेत तात्यांबरोबर भाऊ कोंडाजी आणि कृष्णराव भालेकर यांचीही भाषणं झाली. नारायणराव कडलक यांनी समाजाच्या वर्षभराच्या कार्याचा आढावा सादर केला. आपल्या भाषणात त्यांनी समाजाच्या स्थापनेसाठी सहकार्य केल्याबद्दल समाजाचे हितचिंतक विनायक बापूजी भांडारकर आणि सीताराम सखाराम दातार यांचे आभार मानले. तसेच समाजाचे सभासद नसतानाही समाजाच्या सभासदांना संकटकाळी मदत करणाऱ्या गंगाराम भाऊंसारख्या हितचिंतकांचेही आभार मानले.
नव्या वर्षासाठी कामात थोडा खांदेपालट करण्यात आला. अध्यक्ष आणि खजिनदार ही दोन्ही कामं तात्याच पाहत होते. कार्यवाह पदाची जबाबदारी नारायणराव नगरकर यांच्यावर सोपवण्यात आली. कृष्णराव भालेकर या नव्या दमाच्या तरुणाला कार्यकारी मंडळावर घेण्यात आलं. त्या दिवशी सदोबा गावडे यांच्या वाड्यात गर्दी मावली नव्हती. वक्त्यांच्या घणाघाती भाषणांमुळं समाजाचा वर्धापन दिन संस्मरणीय ठरला. कार्यक्रमाच्या आठवणी मनात जागवत माणसं गावोगाव परतली. अडचण फक्त एकाच गोष्टीची जाणवली. सभासद संख्या वाढल्यामुळे जागेचा प्रश्न पुन्हा सतावू लागला. गावडे डॉक्टरांच्या वाड्यातली जागा अपुरी पडू लागली, परंतु लवकरच ती अडचणही दूर झाली. त्यानंतर झालेल्या एका बैठकीला रामभाऊ मनसाराम नाईक कॉन्ट्रॅक्टर आले होते. वेताळपेठेत त्यांच्या नव्या घराचं बांधकाम सुरू होतं. ते पूर्ण होताच घराचा दिवाणखाना समाजासाठी देऊ असं आश्वासन त्यांनी दिलं. यानंतर आणखी एक आनंददायक गोष्ट घडली. समाजाचे हितचिंतक आणि तात्यांचे मित्र विनायक बापूजी यांनी आपल्या विधवा कन्येचा पुनर्विवाह घडवला. सुधारकपणाची झूल न पांघरता विनायक बापूजींनी हा निर्णय घेतला होता. तो विवाह चोरून लपून किंवा कुठं सांदीकोंदीत झाला नाही. सत्यशोधकांच्या उपस्थितीत तो खुलेआम पार पडला. तिकडं सुधारकांमध्ये कसोटीवर उतरले ते फक्त विष्णुशास्त्री पंडित. कुठल्याही विरोधाला न जुमानता त्यांनी एका विधवेशी विवाह केला. मोरोबा कान्होबा यांची सपत्नीक आत्महत्या लोक अजून विसरले नव्हते. त्या पार्श्वभूमीवर विष्णुशास्त्र्यांचं हे धाडस विलक्षणच ठरलं. परंतु पुण्यात तात्यासाहेब फुले, मुंबईत मामा परमानंद अशी पहाडासारखी माणसं पाठीशी असताना विष्णुशास्त्र्यांना कुणाची भीती बाळगायचं कारणच नव्हतं. मोरोबा कान्होबा यांच्या मृत्यूची घटना तर दगडालाही पाझर फोडेल अशीच होती. ती आठवली की अजूनही मनाचा थरकाप होतो. त्यांच्या बंगल्यामागच्या विहिरीत दोघा पतीपत्नींची प्रेतं एकमेकांना बांधलेल्या अवस्थेत सापडली. त्यांनी एकमेकांना बांधून घेऊन विहिरीत उडी घेतली होती की त्यांना तसं बांधून विहिरीत ढकलण्यात आलं होतं, हे गूढ कोणालाही उकललं नाही. मोरोबा कान्होबा हा खरा छातीचा माणूस. मुंबईतल्या सनातन्यांना न जुमानता त्यांनी आपल्या विधवा मुलीचा पुनर्विवाह घडवून आणायचं ठरवलं होतं. परंतु त्यांच्या विचारांची गरुड झेप विधवा कन्येला सोसली नाही. तिने एके दिवशी स्वतःच विहिरीत उडी घेऊन आपल्या आयुष्याचा अंत करून घेतला. परंतु मोरोबा कान्होबा हरले नाहीत. त्यांनी पुनर्विवाह पक्षाला पूर्ण पाठिंबा दिला. आपल्या बंगल्यावर पुनर्विवाह समारंभ घडवले. एवढेच नव्हे तर स्वतः एका विधवेशी पुनर्विवाह करून त्यांनी आपले सुधारणावादी बोल खरे केले. मोरोबांसारखी माणसं गेली, पण त्यांचे कीर्तिरूप आदर्श इतरांना प्रेरणा देण्यासाठी मागे राहिले.